फितोलं फितोलं मा पोराले मी म्हणो ना की संबंध पाहायला जाऊ नका देऊ. आणि पहिले पाठवलं तर पाठवलं, त्या जवया संग पाठवलं, त्याच्याच बापानं संबंध दाखवला. त्याईले मा पोराला अटकवायचंच असेल ना, त्याच्याच नात्यातली करून देते एखादी आणि बस बस म्हणा त्याच्याच मागं हिंडत. काय करावं बाई, या राजूले हेच पोरगी पसंत पडत होती का? मी काही ना काही काही ना काही खोट काढतोच, करू दे म्हणून दे, पसंत झाली मग काय झालं, अजून तर लय राहिले. डबलच्या नेमाते सांगतो, मा भाऊ जाईन तर मा भावाले सांगतो काही ना काही खोट काढून म्हणून टाक म्हणून संबंध. हा संबंध तर मी होऊच देत नाही. हा माय बाई लहान झाली या राजूची बिंडोक्षाची, आज लोक लग्न करायला तयार नव्हता ना, आता लगे म्हणते हो साजरी आहे पोरगी साजरी आहे. बिनकल्या थोत्राचं सांगू सांगू थकली मी तरी ऐकत नाही पोरग. मी तातेल पोरगी पाहिली नाही तर त्याला वाटलं लयच गुण हे आहे, जगात एकच आहे का हे, हिला नाही म्हटलं दुसरी भेटतच नाही याले.
आई व आई मी मनोजच्या इकडे चाललो.
इकडे ये पाहिले, मी काय म्हणतो ते ऐक.
हा काय म्हणतं सांग, काही आणा लागते का घरी?
काय आणशील बापा आता, आणून राहिला ना अप्सरा. राजू अजूनही मी म्हणतो पाय जरासं, अरे पोरी काही दिसतात तशा नसतात, मेकअप करून आलीशीन ते, तोंडून आलीशीन, फेशियल करून आलीशीन, फेशियल डोंबड्या बकाची अशीन आणि चालली मोठी. अरे बापा सांगून राहिली तुले, ते काही लोक ढंगाचे नाही, त्याच्यासारखी करून देतील तुला एखादी अशीच अशीन. मग पोरगी पाहिली नाही त्याला की म्हणजे पसंत आहे, अशी कशी पसंत आहे रे? हा आता लोक लग्न करायला तयार नव्हता आणि पोरगी पाहिली नाही त्याला झाली का पसंत पडली का लागे, आणि बांधले का घुड गेले बाशिंग तुया.
<laughs> आई तू काहून चिडचिड करतो? आता लोक नुसतं म्हणत मागच्या वर्षी तू नांदा लावस. हा आता बाबांना त्यानं संबंध सांगितला तर गेलो पाहिले. आई पोरगी खरंच चांगली आहे. आई मी दोन खेप पाहिली पोरगी.
म्हणजे दोन खेप कोण पाहा लागली हाय, एक खेप तर नजरेत भरली नाही की नाही, मले माहित आहे ना काहीतरी घोळबंगाल आहेच. एक खेप पाहून तू ऐकून लक्षात आली नाही? हा दोन खेप पाहा लागली. हो जवायला म्हटलं असेल नाही, पहिल्यांदा तर नाही म्हटलं असेल ना पसंत नाही म्हणून त्यांना डबल म्हटलं असेल पोरीला दाखवा, पोरीला आणा, पोरीला आणा, म्हणजे काही करून तर गळ्यात बांधणं आहे ते. राजू मी तुला सांगतो, या पाच खेड्यापाड्यातला संबंध करू नको, पाच पाच बहिणी हा भाऊ नाही त्या पोरीले, करू नको तू संबंध.
<laughs> आता काय भाऊ असला तर तो का माघारी पाणी भरायला आला असता का? त्या भावाचा काय संबंध आला? आणि तिच्या पाच पाच बहिणी तर ते बहिणीचे लग्नही झाले, हेच लाईनी आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागतं, तिच्या बहिणी किती आहे, तिला भाऊ आहेत की नाही आहे. पोरगी चांगली वाटली आई, शिकलेली आहे. महत्वाची गोष्ट हे आहे की पोरगी दिसायला चांगली आहे आणि ती शिकलेली आहे. तुला माहिती आहे मला शिकलेलीच पोरगी पाहिजे की जे नोकरी करू शकेल. माहिती एवढी जवळ आहे. आणि पोरीला मी स्पष्ट विचारलं.
काय काय विचारलं तुला? हा हे विचारलं का की फॉरेनला जा लागेल म्हणून? अरे या खेड्यातल्या पोरी लय वळानी असतात, पाय धरू धरू वडतात नवऱ्याले मागे, जाऊ देत नाहीत कुठे. हा काऊन त्याला काही अक्कल नसते, डबक्यात आयुष्य जाते, समुद्र काही पाहिलाच नाही, समुद्राले भेटेले भेटतात त्या. मग असं असते या जगात वावराले. तुला लेवलची पोरगी पाहिजे, तू एवढा शिकला सवरला फॉरेन रिटर्न खेड्यातली पोरगी करतो राजू. अरे शेतकऱ्याची आहे ना ते, काय दिन तिचा बाप तुले.
आई तू कुकाच्या कुठे बोलत नको जातो. तुला सांगितलं ना मी हुंडा घेणार नाही. मी लहानपणी बी तुला तेच म्हणत जा, हसता हसता का होईना मला समजे ना त्या बाबतीत, पण तुला तेच म्हणू की नाही की मी हुंडा घेणार नाही. आता बी मी तुला तेच सांगतो की मी हुंडा घेणार नाही. आणि तिचा बाप मला काय दिन, काय गरज आहे तिच्या बापाची मला घ्यायची? मा बापानं माझ्यासाठी लय कमावलं आहे. मी काय तिच्या बापाच्या इस्टेटवर डोळा ठेवून तिचा बाप मला काय दिन याची अपेक्षा करू? मला काही कमीच नाही ना, मा बापानं सगळं कमावलं माझ्यासाठी. मी काय तिच्या बापाची इकडून अपेक्षा ठेवणार आहो? काही काही लावत राहतो निरा. आणि मी हुंडा घेणार नाही हे पोस्ट आहे.
मी कोणती पोरगी करीन का बरं? असं नाही की आता हिले हो म्हटलं हेच करीन का, हे नापसंत झाली, कोणाला नापसंत केलं, काही झालं पुढे प्रॉब्लेम, तरी बी कोणतीही लग्न लग्न करीन ना मी आयुष्यात, ब्रह्मचारी तर काही राहणारच नाही, पण मी हुंडा घेणार नाही. स्त्रीधन नाही, पोरीसाठी कोणता काही अं, वस्तू नाही, अह, जे आहे सगळं माघारी आहे. नाही तर लोक हुंडा घेत नाहीत आणि पोरीला सोनं करा आणि पोरीला आंदण द्या आणि पोरीला गाडी द्या आणि पोरीला घर द्या असं म्हणूनही हुंडे घेतात. फक्त त्याला हुंड्याचं नाव देत नाहीत, म्हणतात की पोरीचं स्त्रीधन आहे. काही स्त्रीधन गिधन नसते, सगळं याला हडप्याचं असते ते. तसं मी काहीच करणार नाही, मी एक रुपयाही त्याच्याजवळून घेणार नाही. फक्त मला लग्न आवडते चांगलं तर मी लग्न चांगलं करायला लावेन त्याले आणि बस, बाकी काहीच नाही. आपल्याला आंदण नाही लागी ना, कोणती वस्तू नाही लागी ना, गाडी नाही ना, घोडं नाही ना, काहीच नाही.
माय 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 नशीब फुटलं व माय बाई, कप्पाळ मालक यासाठी शिकवलं का तुले? थोडा खर्च लागला का तो शिक्षणाले? तिकडे कॅनडात गेलता तर भाडं का कमी होतं का? तिकडे राहायला खुंदलला खांदला तर अतून नोकर पाठ पैसा पाठवला ना आम्ही, तो पैसा काय का फुकटचा लावला का तुले? हा एवढा मोठा फॉरेन रिटर्न जवाई भेटीन त्याले तर का फुकट भेटणार आहे का? हा काही ना काही तर आमचं वापस दे जरा साक.
म्हणजे तुम्ही मला शाळा शिकवली, नोकरीवर लावलं, तिकडे काही खर्च पाणी भागवला, तर मग ते तुम्ही तो पैसा तुम्ही त्या पोरीच्या बापाकडून काढून घेता का? हा आई तो डोकं पाण्यावर चालून राहिलं का जरासं? काही बडबड करून राहिली कुकडे? तुम्ही मला शिकवलं कारण तुमची इच्छा होती की तुमचं पोरगं शिकलं पाहिजे, तुमचं समाजात नाव झालं पाहिजे, मग तुम्ही तो खर्च लावला तो पोरीच्या बापाकडून काढता काय? का तो डोकं काय चालते कुकडे? मला हे समजत नाही, कुकडे बडबड करत राहता. चल चाललो मी, तर मनच वाट पाहून राहिला असेल मला, काही बी बडबड बडबड करत राहते. म्हणजे मग शिकवलं ते म्हणजे पैसा घेता नाही त्याच्या जोडून. बरे वा.
मग तसंच असते, जेवढा शिकेल सवरेल नोकरीवाला कमावतदार जवाई असला म्हणजे पोरगा भेटला की तेवढा हुंडा जास्त घेत असतात. काऊन तर त्याचा लहानपणापासूनचा मोठेपणा लोकचा खर्च सबन काढून निघते याच्यासाठी. असं नको समजू चालला मोठा हुंडा घेत नाही. हा फितवलं फितवलं आहे ना तुला, फितवलं त्या जवळ फितवलं. काऊन तर संबंध त्याच्या इकडचा आहे ना. भिक्कार चोट कुकडे नंग चोटाचा संबंध दाखवला, हुंडा द्यायची ऐपत नाही तिच्या बापाची, आणि तुले सांगते नाही हुंडा घेऊ नको. असं का लहान तर जवळची झाली आता.
आई तू आता कुकडी बडबड करू नको. त्या पाहुण्याचा काय संबंध आला? तर पाहुणा सांगणार आहे का मला हुंडा घे की नको घेऊ? हे माझा निर्णय आहे एकटा, समजलं ना?
काही प्रेस्टीज आहे की नाही तुले बापा? जेवढा जास्त सुन हुंडा भेटला तेवढा जास्त पोराचा मान वाढते. पंधरा लाख हुंडा घेतला, वीस लाख हुंडा घेतला, मग अरे लोक समजतील की तुलाच नागर केलाय, तूच काही नकट्या नाकाचा आहे म्हणून बिना हुंड्याची केली असं समजतील.
आई आता हुंडा हुंडा करशील ना तर हे तुला डोकसं नाही, पण मी सांगतो तुला हा कायद्यानं गुन्हाही आहे. हा पोलीस पकडून नेतील ना. मी तर अगदी हातवर करीन, मी म्हणेन माईला घेऊन जा, मला नव्हता पाहिजे हुंडा, माईलाच पाहिजे होता. मला शिकवलं तिनं, नोकरीवर लावलं, त्याचा पैसा ते पोरीच्या बापाजवळून काढून घेते.
आता बाई कसं आहे वय पोरग राजू बाबू तुला काही घातलं का रे कोण? काऊन असं करत? हा बाबू ऐक मला, असं करू नको, एवढी सवलत देऊ नको निरा. अरे तुला उलसाक मान नाही ठेवती, जेवढं जास्त आटलं, जेवढं जास्त ताणू ताणू घेतलं तेवढं साजरं समजल्या जाते, तर लांबतात मग पोरीच्या इकडले. मी सांगतो तुले.
असं का?
मग ते जर मला लय मोठा हुंडा दिला आणि हे केलं आणि मला इक- इकलंच मग त्या समजा नाही, मग आयुष्यभर करणार नको की सासरवाडीला जाते बायकोच्याच मनानं ऐकते. हा कारण मला तर ऐकच की तिचा बाप एवढा मोठा मला पैसा देईन, हा एवढं मोठं सोनं नाणं गाडी बंगला काय आता ते काय द्यायचं ते देईन, म्हणजे तुम्हाला इकतच घेईन ना. मग तू मला म्हणेन बस तर मला बसा लागेल, तो म्हणे नोट तर मला उठा लागेल, काऊन तर त्याचा पैसा नाही घेतला म्या. हा मग फक्त तू आयुष्यभर करणार नको की मा पोरग बायकोचं झालं, हा जाऊ जाऊ सासरवाडीला राहते, हा असं म्हणू नको.
आता माय बाई अजून थोडी असते माय बाई, अजून तू खायच्यातच काही नाही माय, अजून दिवस राहिले नाही, लेकराचं नाव बी ठेवलं तुम्ही. हा असंच करून लावलं, पोरगी पाहिले नाही गेला तर लगे तिकडे वळलाय का रे राजू? या बापा किती केलं मी तुझ्यासाठी, तुझी माय हो ना मी अजून पोरगी पाहिली नाही तर लगेच झाले का तुला लागले का तिकडला लढा?
आई तू की नाही एक कप चहा पी आणि अंग टाक बरं, जोर घंटाक बरं, तुला डोकं काही चालून नाही राहिलं, तुला सुचून नाही राहिलं, तूच काय म्हणतो तूच काय म्हणतो. आता एक सांगतो तुले, मी पोरगी कोणतीही करू, मी हुंडा घेणार नाही, हुंड्याचं नाव तू डबल काढू नको, मला आवडत नाही. काय हातापाय जोर आहे आणि माझ्या बापानं माझ्यासाठी कमावून ठेवलाय, मला गरज नाही कोणाच्या पैशाची.
माय मला माहित नव्हतं राजू हुंडा घेत नाही, याच्यापेक्षा माई भाची साजरी नव्हती का मग? माय रामरावची पोरगी साजरी होती व माय, ए, ए, तेच केली असती मा भाले हुंडा द्यायचं काम नसतं पडलं माय, त्याची बी ऐपत नाही व हुंड्याची. म्या म्हणलं लय मोठा हुंडा देऊ शकणार नाही म्हणून म्या गोट नाही काढली, नाहीतरी आता हा पोरगा हुंडा घेत नाही. मग ते मा त्याच्यापेक्षा तर बाई किरायताची केल्यापेक्षा माई भाषी का वाईट होती, मा भावाचं बी टेन्शन गेलं असतं, माय बिना हुंड्याची पोरगी खटली असती. आई वा खायला काही आहे का उद्या बरं? काय हो योगिता काय खाताय आता तुले? मग ते नाही चालत तेलकटलं म्हणतं की तेलकटच आहे नसं आहे, आता डायटिंग चालते माय, कायची डायटिंग करतात दिवसभर चरतन लोकायला म्हणते मी डायटिंग करतो. आई तू काय बोलतो का मी डायटिंग करत नाही तर काय पाय ना किती रोळाव मी. <laughs> भल्ली गेली रोळ आली आवा तुला हाळ असतोच आहे म्हणून चालली मोठी दिवसभर चरते आणि म्हणते मी डायटिंग करतो. काय तर काय व तुला हाळ साजरा आहे बरं आहे माय, अशीच पाहिजे बारीक चिरीक, बिमाऱ्या लागत नाही, नाही तर आमच्यासारखं माय फपस बाद जाड होते माय बाई, बिमाऱ्या का सुसू देत नाहीत माय. बरं काय खातं माय बाई तू सांग? पोळी आहे ना सकाळची, हा पालकाची भाजी आहे आणि पोळी, जा जेव. काला करून दे मग तू आणि त्याच्यावर तेल टाक आणि काला चांगला कुस्कुरून कर आणि चमचा दे मग मला खायला. योगिता आता तुला कालाही नाही करता येत का? हा ताट वाढून मागते एवढी मोठी पोरगी मायला ताट वाढून द्या तर हेच ताट वाढून मागते मला वाश्यासारखी. जाय घे मग काट्यानं माझा धंदा राहिला इकडे. आई दे ना व, तुला माहिती आहे ना ते काल्यानं मला हात भरतात, मग मला जीवार येते, तू करून दे मला काला. सासूच्या घरी गेली की सासूले मागतो काला करून, हात भरतात म्हणा माले, मग देते तुला ते. मग तर ती आठवीन तुले माय की किती मायले सतावलं आपण, प्यालाभर पाणी नाही घेतलं हातानं. योगिता आता काही मी करून पाहिजे जाय. हा हा येते तुले माहिती आहे मले, पण तरी बी बाई हाता खालून गेला पदार्थ तर बरं राहते. हा टाइम आहे ना बाई अजून. <laughs> तुला काय वाटलं संबंध सुरू झाले म्हणजे काय माझे लग्न होते का? अं. म्हणजे म्हणजे काय म्हणजे <laughs> एक एक नमुने येतात पायाले. <laughs> पाहिलं नाही का कालचं पोरगं दोन खेप म्हणे बोला बोला डबल बोला, पोरीला पहिल्यांदा पाहिलंच नाही, असा नमुना तर मी जीवनात पहिल्यांदाच पाहिला. <laughs> योगिता तसं म्हणू नको म्हटलं ना. किती साजरं पोरगं होतं बाई, मी पाहिलं ना जाता जाता खिडकीतून, मस्त होतं पोरगं, जोड्या जोडा शकते. काय सांगा माय आता ते काय देईना निरप तर काय आला नाही द्यायचा हो नाहीचा. तुला कसं वाटलं हो पोरगं?
अरे योगिताची आई, योगिताची आई.
हा काय म्हणता जी, आणि किचन मध्ये हाव मी.
<laughs> हिचं अरे योगिताई आहे का? रामकृष्ण भाऊचा फोन आलता.
हाय माय काय म्हणतात पोराच्या इकडला निरोप आहे का काही? काय म्हणते हो हा, हो म्हणते की नाही? तसा पोरगा चांगला होता.
अरे <laughs> हो माहिती आहे म्हणणं, हो पोरानं पसंती दाखवली जावायची बी, म्हणजे आपल्या दिनूच्या तर पसंतच आहे. <laughs> योगिता,
पण माय बाई फार सुधो मला वाटेच हा संबंध झाला पाहिजे पोरीचा. साजरा आहे ना पोरगो, जोडाले जोडाच आहे. और लागे नात्यातल्या नात्यात असल्याच्याने जास्त काही टेन्शनही नाही. चाल बाई मी देवाजवळ दिवा लावतो आणि साखऱ्या ठेवतो बाई.
योगिता बाई पोरग पाहायला तर मात्र
हा बाबा पाहिलं योगिता ना निरखू निरखू पाहिलं. काय सांगते योगिता, गालपाना कशा गालातल्या गालात हसणं चालू आहे. होत आहे की नाही आहे योगिता सांगून दे बाई. नाही असेल तर आम्ही फोन करून देतो बाई की आमच्या योगिताच्या पोरगं पसंत नाही. स्पष्ट सांग बाई वा. जाऊ दे बाई, योगिताच्या पोरगं पसंतच नाही म्हणून असं ते हो नाही म्हणून नाही राहिली. जाऊ दे बाई, सांगून द्या मी रामकृष्णा भाऊले की आमच्या काही पसंत नाही म्हणा बापा पोरगं. नाही नाही तसं नाही, पसंत आहे ना.
<laughs>
अरे <laughs> येडीच आहे, लग्न होते पण तरी लहानाचे लहानीच आहे. काय करा बाई, पसंत आहे तिच्या, काय सांगते.
योगिताची आई लय साजरा संबंध आहे. आता फक्त की नाही बाकीचे ते येतील की नाही त्या वक्ती सोय सगळी पद्धतशीर झाली पाहिजे. बाय आपल्या एकूण कोणत्याच गोष्टीची कमी नाही राहिली पाहिजे. हा संबंध लय खास आहे. हा संबंध झाला की नाही आपल्याला पोरीचं टेन्शनच नाही. <laughs> पोरगा साजरा त्या पाहिजे पोरगा. हा ते बस दिनूच्या सांगू तुला दाखवता तो खिडकीतून.
हो दोघं जण होते त्या दिवशी, पाहिला म्या पोरगा, मस्त आहे पोरग, साजरा आहे, शिकेल सवरेल सगळं आहे, मस्त झालं. आता नाही आपल्या इकडून काही कमी नाही पडू देऊ आपण, काय कमी पडू देऊ आपलं काय. आता एक तर पोरगी राहिली, हिचं लग्न झालं साजरं, संबंध मनासारखा भेटला, जाय तिकडे, तिले बी शिकेलच पाहिजे होता, नोकरीवाला पाहिजे होता, तर जाऊ द्या ना. आणि लागतेच ना पोराले नोकरी, आता एवढं शिकेल आहे, फॉरेन रिटर्न आहे, कॅनडाले नोकरी करेल आहे म्हणते, म्हणजे काय गैर आहे का ते पोरग, आणि साजरा आहे ना. <laughs> चांगला आहे चांगला आहे. चाल बाई मी देवाजवळ दिवा लावू दे पहिले, हा साखरा ठेवू द्या देवाजवळ.
भाऊ म्या याच्यासाठी आवाज दिलता तुम्हाला. तर काय म्हटलं ते काल गेलता की नाही राजूला की पाहुणे गेलते की नाही पाहिले, तर जशी पसंती दाखवली राजू ना, तर म्हणलं मग दुसरा नेम गेम घ्यायचं कसं काय ते कोण कोण जाईल याच्यासाठी म्हटलं इवाई बॉले सांगू, तर म्हणलं पहिले भाऊ संग बोलून घेऊ. असं असं पसंती आहे का? बरं सुद्धा बापा पहिल्याच हिच्यात मग टेन्शन नाही, मग जास्त पायाचं कामच नाही पडलं राजूले. असं असं मग दुसऱ्या नेमाचं पाय ना मग आता दुसऱ्या ह्याच्यात कसं तूच आहे म्हणशील तर मी बी येतो दुसऱ्या ह्याच्यात. ही वय बॉल बी घे आता त्याचे कोण पण लागे तोल्या छाय गेले घे. हा अन आपल्या जवळ घे, म्हणजे कसं मेन मेन मामाही होते, फुयाही होती, हा आपणही होतो अन बाई बाई होते असं. मग सबन जर वाटलं पुढचं आहे तर मग त्याले भलो आपण तिसऱ्या नेमाले नाही, कारण कसं आपण जास्त खेप गेल्यापेक्षा तेले बी बोलायला लागेल नाही खेप, त्याच्या पसंत आलं घरदार हे ते तर मग पुढचं पाहता येते. दुसऱ्या नेमात कसं पाच सहा जण जायचं, मेन मेन लोक जे जे टांग आडू शकतात ते मावसा घेवसा घेतो बा त्याचा. हा अन लागे मावसा फुया मामा जवई. हा तर जवई तर बरं पाहून चाला, काही टेन्शनच नाही. जवळच्या जिकडे संबंध उचले त्यानं जवळले फुग्याले आणि रुसायले आणि खोटकाळायले काही चान्सच नाही. हा न- मग कसं आपलं जसं पण जमलं ते जर आलं त्याच्या जसं पण पसंत पडलं घर दार अमकं डमकं. हा तो मग तिसऱ्या ह्याच्यात त्याचे असले येणारे तर त्याच्या बोला ना, नाही तर मग डायरेक्ट आपल्याला जाता येते, तेच फायनल आणि तेच कुकू जाय तिकडे असं वाटते बा मुले. पहिले आपण जाऊन येऊ ना नाही. हो हो नाही आता अं, आपण तेच म्हटलं. हो हो त्याच्या मामाला फोन करतो, लागे त्या मावशाला फोन करतो. हो साजरा आहे नाही असं असं इवय बुवान दाखवलं का? इवय बुवाची बहीणच आहे भाऊ. हे बा याची काकाची पोरगी समजा चुलत बहीण, पण ते चुलत बहिणीचा देराची पोरगी समजा लय जवळचं जातं म्हणून या म्हणलं राजू म्हणलं इथं पाहून ये एवढं इवायन दाखवलं तर अन याच्या मनात पटलं पोरगी पटली याले तर हा म्हणे तसा प- पसंत आहे म्हणे. मी म्हणलं सांगा घेऊ का डबलचा नाही तो घ्या म्हणते. मग म्हणून म्हटलं आपण कसं पहिले ते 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 तर तुम्हाला माहित आहे राजूचं, आपण म्हटलं ते ऐकतच नाही, तो त्यातच लावते. ते पहिले त्या डोक्यात ते कॅनडा होतो घुसेल तर ते आता जरासं त्याच्याच मनामनानं चालू आहे. नाही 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 तेच बरं आहे बाबू. हे पोरायचे डोक्षे पाण्यावर चालतात, आपलं नसते चालत. आता तू आपला काळ गेला, बापानं म्हटलं पोरगा बोल्यावर उभा राहिला, तू नाही आता हे तर ते- ते- ते बोल्यावर उभे राहायला लागले का याचे निर्णय मागं पुढे मागं पुढे चालतात. ते त्याच्याच मनानं बरं राहते, त्याच्याच हातून नाक टोचलेलं चांगलं राहत असते ते.
काय तर संबंधासाठी आहे होते नाही नाही रमेश आलते बोलायले म्हणून आली मी. म्हणलं काही विषय का हाय माय. हो संबंधाचं तेच तर म्हणलं वाटच पाहून राहिली ती. म्या म्हणलं बाई भाऊ आले, भाऊच्या मागं बाई कोण नाही आल्या. <laughs> नाही नाही तसं म्या म्हणलं तर यायले बाईले बी आवाज दे जा म्हणून. बाई आता तुम्हाला सांगतो, सांगा पोराला अक्कल नाही ना आपल्या जवळ सगळी. सांगा आता पहिलीच पोरगी पाहिली म्हणते पसंती आहे म्हणते. आता सांगा जगातल्या पोरी हरल्या का? हा एवढं पोरग काही ढंग नसते लेकरायला तरी बी वीस वीस पंचवीस पंचवीस पोरी पाहतात. या पोरग बाई समधी बराबरी आहे पण पोरी पाहायला तयार नाही. हेच पसंत आहे म्हणते, मस्त आहे म्हणते. काही अक्कल नाही ना बाई या राजूले.
अरे राजूची आई पोरगी पसंत असेल त्याच्यात मग काय लिही ना, कारण लय मोठ्या पुरी पायात काय सेन्स आला काय काही बी अन जाऊ द्या ना फार सुद्धा असं काही नसते. त्याच्या मतानं चालू आहे ना का आपल्या मतानं सुरू आहे थाळी आहे का बा आपण म्हणलं म्हणून करून राहिलो असं काही नाही ना. मग काय काय दाई पाहिला तरी ते आणि नाही पाहिला तरी ते.
नाही नाही भाऊ, पण मला सांगा तुम्ही एकच पोरगी पाहिली लगे म्हणजे हो काही असं असते का कुठे? याच्यापेक्षा साजरे संबंध का हारले काय? हा काय खोट आहे सांगा बरं मा पोरात? एकशे बळकर एक संबंध येतात म्हणलं. हा हे काय आहे ना, काही नाही ना काही नाही, काय पाच पाच बहिणी भाऊ नाही म्हणलं पोरीले, सकाळी मा पोरग जाईन कोणाच्या घरी, काही कोणी विचार करत नाही ना काही नाही. लोकांना तर वाटते की जसं काही काही बापा आता म्हटलं तर मग तुमच्या भावाला तर वाटते की मी त्याची वैरीनच हो, मी वाईटच सांगतो, मला तर उलसक बोलू देत नाही. आता तुम्हीच सांगा भाऊ, हा तोंडाची गोट आहे का लग्न म्हणजे समजा विचार करायला नाही पाहिजे का? हुई रे हुई हुई रे हुई, ते इवायनं संबंध दाखवला म्हणजे झालं. हा ते इवायनं दाखवला ठीक आहे, त्यांनी दाखवला आपण पाहिलं, मग का पाहिलं म्हणजे करावंच लागते का? राजूली अक्कल नाही, त्याचे बाबा बी भलतेच काही करून राहिले बरं, उगाच आता म्हणलं तर राग येईन.
आणि तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे त्याच्या पसंत असून त्याला दहा पुरी दाखवा नाही, काहीतरी टाइमपास करत बसा, त्याचाही टाइमपास आणि आपलाही टाइमपास. तुम्ही काही काही विषय आहे का त्या मॅटासारखा? हो आणि पसंती नसते दाखवली तर आपण का त्याला जबरदस्ती केली असती का? आणि तिला भाऊ नाही तर तुम्हाला राहायला झाला ते का त्याच्या घरी? का राजू जाणार आहे राहायले? काहीतरी फक्त कारण काही नाही, खोट काढायला जागा नाही म्हणून काहीतरी करा. हो, नाही नाही म्हटलं राजूची आई, तुमच्या तुमच्या नजरेत आहे का काही पोरगी गिरगी तुला दाखवायचं असेल का तर दाखवून देणं, असं काही नसते बाई. हा काका पोरगी पाहिली म्हणून हो म्हणलं म्हणजे काय काय झालंच काय? टिक्का थोडी लागला अजून, अजून बी पाहू शकते तू, असं काही नाही. हा नेम आपण पुढे सांगू.
अम, अ, हो अ, म्हणजे अम, हाय म्हणजे आता माई भाशी. हा रामराव भाऊची पोरगी नाही काय? काय साजरी पोरगी आहे? हा घरंदाज पोरगी आहे म्हणलं, काहीच पाहा लागत नाही. हा मा भावाची पोरगी.
का रे बा? अरे भाऊ यायले डोकं असतं तसं काय झालं असतं? त्या राजूचा पहिली एकच म्हणणं आहे, त्याला शिकेल पोरगी पाहिजे आणि ती पोरगी बारावी पास आहे. तू राजू हो म्हणते काय? या बाईला डोकं आहे काय? काहीतरी खेळखंड पकडा का सोयऱ्याच्या ठिकाणी रागाचे धंदे फालतू विषय काढा आणि मग डबल आपलं पोरगा नाही म्हणीन म्हणजे तो माणूस फुगेन त्याला म्हणे तुला माहित नव्हतं का पहिले? मी म्हणतो असे असे उटपटांग धंदे करावंच काय माहिती आहे ना आपलं पोरगा नाही म्हणते तरी बी हे बाई तेच नादा लावते.
काही नका सांगू, त्या राजूले कुठे अक्कल आहे? अक्कल असती तसं काय झालं असतं मोठ्या बाई. मग भाऊ काय म्हणते म्हटलं राजू, हा मग मला म्हणे म्हणे मी हुंडा घेत नाही म्हणे. मी म्हणलं एवढा शिकला सवरला काका अशीच का बिना हुंड्याची आणता का म्हणलं, तू का नक नकटा आहे का म्हणलं? हा काय म्हणतीन ते लोक तुला भेटतच नव्हती म्हणून चला बिना हुंड्याची करायले. हा सांगा काय अक्कल आहे का या पोराले? काही नसते, दीड दमडीची लेकरं असे मारे हुंडे घेतात. याचं काय बापा फारेन रिटर्न आहे नाही पोरग, तागड्यात तोललं तसा जवाई नाही भेटत नाही. नाही पोरग आतापासून म्हणते मी हुंडा घेणार नाही. काही अक्कल आहे का याला जरा शिक.
अ पोरगा आहे ते, विचार आहे, शिकलं सवरलं आणि जाऊ दे ना सुनबाई, कमी का आहे त्याले? हा एकुलता एक आहे समधी बराबर आहे, नाही घेतला त्याला तर काय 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 उपाशी थोडी राहणार आहे, आणि घेतला तर लय पोट थोडी भरणार आहे त्याचं ते. हा तिच्या बाप्पू देऊन देऊन काय देणार आहे बाई? घातल्यापर्यंत गंगा वाहत नसते. विचार साजरे आहेत आपल्या पोराचे, त्याची आपण कदर करा. हा की साजरा विचार केला त्या पोरानं, जाऊ द्या. असा विचार समज जण करतीन तर पोरीच्या बापाला टेन्शन तर येणार नाही. हा नाही तर आजकाल तितकंच चालते ना फक्त. हा पोरीच्या बापाले पोरगी झाली तेव्हापासून तिच्या लग्नाचीच काळजी असते ना बाई. हा असे जर पोराने विचार केला साजरा तर चांगलेच गोट आहे ना हे समाजासाठी बी.
एवढी अक्कल यायले काय येणार आहे भाऊ? हे काहीतरी फक्त काहीतरी कल्ला करावं लागते बा, कल्ला करावं लागते.
बाई रत्ना हे पाय, तू आज पोरगा आहे ते, तू जसं कोणाचं ऐकत नाही तसं ते बी कोणाचं ऐकत नाही. त्यानं जे म्हणलं ना तेच करते, तुले बी माहीत आहे. पण जाऊ दे ना, होऊ दे ना त्याच्या मनानं, तू काय हे करतं. आता तो भाषेची गोठ आहे तर मग ते मग रमेश म्हणतात ते बी बरोबर आहे ना. तो राजू पहिलेच म्हणते ना मला शिकेल पोरगी पाहिजे, नोकरीवर पाहिजे, ढमकं पाहिजे, त्या ते बाई ते हवेत गोष्टी आहेत त्याच्या. हा त्या मनानं आहे ना बी त्याचं. हा मग काय आता उगाच आता तू म्हणतो तुझी भाषी बरोबर आहे, तुझी भाषी काही लोक नव्हती, साजरं होतं, बरं झालं. आत्या घरी भाषी असती तुला बी टेन्शन नसतं, त्याला बी टेन्शन नसतं, संबंध पाहायची गरज नसती, विचारपूसचं काही घेणं देणं नसतं. पण माय मग तो ते शिक्षणाचं ओढते ना, तर पोरगं नाही म्हणीन ना, असं काय गोट काढशील नाही म्हणशील तर तो भाऊ फुगेन, त्याच्यापेक्षा गोट न काढलेली बरी. मी म्हणतो आपण जर म्हणलं तर त्या दीड डोक्याच्या डोक्यात घुसणार नाही काही, त्याला कुठे अक्कल आहे. लोक सांगतात तसं ऐकते काही ना काही. आता काल गेला जवाय संग, जवायनं दिलं असेल फुरू करून जवायचा तिकडचा संबंध, त्याला वाटलं बरं त्याचं नाव नाही मोठं होत, बिना हुंड्याचं बिना हुंड्याचं भिकार चोट कुठचा नंगचोट संबंध दाखवला अशी, त्याच्या बापाची ऐपत नशीन हुंडा द्यायची, एवढा मोठा सोयरा पाहून राहिला, फॉरेन रिटर्न आहे मा पोरग. हा त्याची बराबरी करायची आतापासून देईन हातावरले, आणि लोकांच्या लक्षात नाही येऊन राहिलं. म्हटलं भाऊ तुम्हीच पहा म्हटलं. हा सकाळी मग म्हणसान की असं तसं काही नाही, सगळं आपापल्या मनानं करणं चालू आहे. नाही तर काय तर नाही तर कोणत्या राजूला अक्कल होती, एवढं काय एवढं बोलत होता, मला म्हणते असं करतो तसं करतो, पोलीस पकडून देतात, गेलेच पकडून देतात पोलीस. बाई भाषी काही वाईट नाही, अशी पोरगी ढूंढून सापडणार नाही म्हणा, किती साजरी पोरगी आहे बाई. हा पण हे लोक हे असलंच ना. हा भाषेतला एक गुण तरी दाखवता म्हणा त्या पोरीत. चालले मोठे.
का रे बा कसं? नाही नाही भाऊ ते काही नाही, ते ते जाऊ दे, ते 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 डोकसं नाही, डोकसं असतं काय सांगितलं ना तुम्हाला मेन मुद्दा काय, त्याला पाहिजे शिकलेली आणि ती पोरगी शिकेल नाहीये. तो हो म्हणत नाही, मी हे सांगतो, मी त्याचा बाप आहे ना, मला माहित आहे ना, तो हो म्हणत नाही. सोयऱ्याच्या ठिकाणी तोंड मारणं बरोबर गोट नाही. हा तिच्या नादी नका लागू, हे मॅट आहे. ते ते हुंड्याचं काय ते पुढचं पुढे पाहता ते नाही घेतला त्यानं तर मला काही हे नाही. उलट चांगलीच गोष्ट आहे, मग पोरांचा हुंडा नाही घेतला तर फार सुद्धा जे चूक आपण केली ते चूक आपल्या लेकरांनी करावं असं मला वाटत नाही. त्यावेळेस आपल्याला एवढी अक्कल नव्हती, पण आता आपलं पोरगं शिकलो, सवरलं, सुशिक्षित झालं, तो जर चांगले निर्णय घेत असेल तर मी त्याच्या पाठीशी जा, मला एक रुपये पाहिजे नाही द्यायचा. चला मग मी वाई बुवा संग बोलून घेतो, फोन हॉलमध्ये आहे मला. चला ना तुम्ही बोला ना, पुढच्या नियमाचं पाहून घेऊ, बोलून घेऊ. हो हो चाल चाल. हे बाय पुढचा नियम बी जेवायचा नको घेऊ, ते जेवा खायचं टेन्शन नाही पुरत, ते पुरा दिवस जाते त्याच्यात, काही नाही ना काही नाही. जेवायचा नियम तिकडलाही नको घेऊ ना आपलाही नको घेऊ. चहा पोहे चहा पोहेच शेवटच्या दिवशीच मग जेवण होतात. हा एक खेप आपल्या इकडे टिक्के आपल्या इकडे लावून कुकू त्याच्या इकडे लावू, म्हणजे दोन्ही इकडे जेवण होऊन जातात. हे म्हणतात जेवायचा नियमच नको ठेवू रमेश. हो ना भाऊ, हो ना.
काही नाही बाई, समज चांगला आहे, पण हे रत्ना काही सुखानं लग्न होऊ देत नाही हो बाई. काही नाही माय, म्या म्हणलं माय पोराचं लग्नात तरी हे काही आळकाट्या आणणार नाही, पण इथं पिंडच आहे बाई निरा अपतोडे धंदे कोऱ्याचा, कोणतं चांगलं काम होत असलं की त्याच्यात निरा आळू आळू मारायचा, काही गरज नाही. आता साजरा आहे पोराच्या मनानं होऊन राहिलं, संबंध साजरा आहे म्हणतात, बराबरीचा आहे, बस झालं. आपल्याला काय करावं लागते आता, मुद्दा म्हणून हे करून राहिली आता फालतूच काही करू माय, आपल्याला काय करावं लागते माय, तिच्याच पोराचं लग्न आहे, आपल्याला वाटते माय साजरं झालं पाहिजे. काय बाई आहे माय, एक कार्यक्रम चांगला नाही होऊ दिला बाई, आता स्वतःच्या पोराचं लग्न बी साजरं होऊ देते की नाही काय सांगा. धन्य हो माय त्या पोरीची, काय सांगा माय कसा निभाव लागेल तिचा तिथं आता. कोणती यो बाई रत्नाच्या हाताखाली कटणं काही तोंडाची गोट नाही हो माय.
हे बा म्हणलं इतक्या लवकर तर दुसऱ्या नेमाची घाई नका करू. तुम्हाला जर बंद वाटते राजूपेक्षा तुम्हालाच घाई झाली नाही ना, एवढा काय लवकर नेम घ्या लागते? जरासा पंधरा वीस दिवसाचा घ्या.